देव माझा बाळू मामा, देव माझा बाळू मामा.
तुमचा बराच वेळ घेत नाही आणि काही येडवाकडं माझ्या हातून चुकलं. मी पण एक मेंढपाळाचा मुलगा आहे, छोटासा मेंढपाळाचा मुलगा आहे, शेतकरी बी आहे आणि मेंढपाळाचा मुलगा बी आहे. मी काही शिकलेला माणूस नाही, अडाणीच माणूस आहे. फक्त एकच गोष्ट का आधीपासून माझ्या आईबापाची पुण्य आहे आणि माझ्या जिनी मला जन्म घातला तिची मोठी पुण्य आहे. का त्यांचं संस्कार माझ्या अंगावर राहिलं. मांस मटन मच्छी खाली नाही, माझ्या ज्योतिर्लिंगाची कृपा. ज्या कुळस्वामीला माझा परिवार जाणतो, कोल्हापूरचे ज्योतिबा, त्यांचा प्रसाद म्हणून मी आहे. आणि त्या आज्ञा आईबाबांनी वागवली आणि तसा मला पाळला, लहानसा मोठा केला, त्यांची पुण्य. तसंच मला असं म्हणायचं आहे का जे भक्तगण तरुण बांधव असतील माझे, लहान मोठे, यांनी घरात आजोबा आजी आईबाप असतील त्यांची सेवा करावं. कारण मी असा बदनशिबी माणूस आहे. 12 वर्षाचा असतानाच बाबा वारून गेले आणि नंतर आई वारून गेली, होती एक लक्ष्मी तीही वारून गेली. म्हणतात श्री संसारी एकच नारी, माणसाला दुसऱ्या नारीकडे बघायचा अधिकारच नाही हो. सर्व आया बहिणी आहेत, पण मी असं वाईट नशीब माझं तर दुसरी दुसरी लक्ष्मी करावं लागली मला. काय बाबा, ज्याच्याकडं असतं त्याला काय त्याची किंमतच नसते आणि ज्याच्याकडं नसतं त्यावेळी त्याला किंमत कळते. माझे बोट टेसून निघलेत म्हणून मला किंमत आहे त्याची. तुमच्या घरात आई बाबा असतील, आजोबा आजी असतील, त्यांची सेवा करा, त्यांना प्रामाणिकपणाने वागवा. मग पांडुरंगाचं दर्शन, मग देवदेव करा. देवदेव करायच्या नंतर मागे घरात शेती असेल तर शेतीला चांगलं करा. घरात गुरं असतील त्याला चांगली वैरण टाका, शेतीला चांगली मेहनत करा, पांडुरंगाला हाक मारा. शेजारी पाजारी असतील, आया बहिणी भाऊ बहीण, त्यांना पण चांगलं घेऊन चला, त्यांना नेत्रांनी चांगलं बघा. बघा काय होतं माझं, बोलता बोलता मला नशा चढून जाते. एखादा दारू कुठाला जशी नशा चढते तशी मला पण नशा चढते. मी काय बोलतो मला भानच नाही राहत. राहू अंतकरणापासून सांगतो, मी खोटं बोलत नाही. बाळूमामाच्या मोर जर समोर जर माणूस खोटा बोलला ना, 6 महिन्याच्या आत त्याची जीवन बाहेर पडते. म्हणून मी तुम्हाला सांगतो, शेती डोकून बोलता बोलता मी काय बोलतो मला भान राहत नाही आणि काय चुकलं वाकलं तर माफ करून घ्या. एक आठवण मला तुम्हाला चांगली, तुमच्या गावाला एखादा प्रकल्प, एखादी पाईपलाईन, एखादं धरण, मोठं सिंचाई काहीतरी क्षेत्र व्हावं, मग मुळं तुम्हाला न्याय मिळेल, भंडारामुळे न्याय मिळेल. तुम्ही कुठलाही असं काही मोठं काम असेल, तुमचा हात टेकला असतील, कुठं कुठं जाऊन येऊन एकदा मामाचा भंडारा घेऊन जा आणि एका मतीने एका नेतीने वागा.
जसं तुमचं गाव आज कसं एका नेतीनं मतीनं वागतंय, खूप आनंद झाला मला. एवढा मोठा आनंद झाला हो. म्हणजे जणू काय एका आईचीच लेकरं, एका सोबत खालं, एका सोबत खालं, एका सोबत राहिलं, म्हणजे माणसाला किती आनंद येतो. भगवंताला काही गरज नव्हती, पण भगवंताला तुम्हा आमची गरज होती, देवाला गरज आहे, म्हणून देवानी जगाच्या जगन्नाथानं मेंढी माऊली ठुली, मोडली नाही. बाळूमामाने म्हणून मेंढी माऊली ठुली का माझ्या आलडेले नरडेले अशिक्षित सुशिक्षित ह्या भक्तांकरता भेट देण्याकरता त्यांचं.